मित्रांनो लक्ष्मी कृपा कोणाला नकोय लक्ष्मी कृपा कायम स्वरूपी हवी असेल तर रोजच्या दिनचर्येत फक्त एक छोटासा बदल करा तो कोणता चला जाणून घेऊया लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण अविरत मेहनत घेतो पण त्या बरोबरीनं रोजच्या रोज एक छोटीशी कृती न विसरता करायला हवी आता दिवसाची सुरुवात कशी होते यावर संपूर्ण दिवस अवलंबून असतो म्हणून पाश्चात्य संस्कृतीत गुड मॉर्निंग म्हणायचा प्रघात आहे त्याचंच अनुकरण म्हणून आपल्याकडे राम राम ऐवजी शुभप्रभात म्हटलं मात्र दिवसाची मंगलमय करण्याचा मूळ विचार विचार भारतीय जगाला दिला तो आपल्या विस्मृतीत म्हणूनच ही मोबाईल हातात आल्यापासून सहा फुटाचा मनुष्य बिघडला आपल्या चांगल्या सवयी विसरला आणि स्वतःचा शारीरिक मानसिक आणि आर्थिक नुकसान करून घेऊ लागला म्हणून दिवसाच्या सुरुवातीला मोबाईल रूपी जग हातात घेण्याआधी हा श्लोक म्हणावा मग जगाला सामोरं जावं श्लोक पुढील प्रमाणे कराग्रेव वस्ते लक्ष्मी करा सरस्वती, कर तु लक्ष्मी, सरस्वती करमुले तो गोविंद प्रभाते कर दर्शनम हाताच्या अग्रभागी लक्ष्मी मध्यभागी सरस्वती आणि हातात चैतन्य देण्यासाठी गोविंदाचा वास असतो म्हणूनच सकाळी उठल्या उठल्या आपल्या हाताचं दर्शन घेतलं पाहिजे आधी सांगितलेला श्लोक नीट समजून घेतला तर आपल्याला लक्षात येईल की देवी लक्ष्मी विद्या किंवा गोविंद प्राप्त करणं ही माणसाच्या हातातली म्हणजे गोष्ट आहे आधी त्या हातांकडे पाहणं गरजेचं आहे या हातांनी दिवसभरात अनेक कामं करायची आहेत लिखाण करायचं आहे सत्कार्य करायची आहेत ही प्रेरणा चैतन्य गोविंदाच्या स्मरणानं मिळणार आहे त्याच्याच कृपेमुळे सरस्वती अवगत होणार आहे आणि सरस्वती प्रसन्न झाली की देवी लक्ष्मी समोरूनच येणार आहे म्हणून प्रभा ते असतो परंतु लक्ष्मी प्राप्तीचं सूत्र आपल्यासाठी आपल्याला उमगतच नाही म्हणून आपल्या संस्कृतीनं दिवसाच्या सुरुवातीला तो आठव करून दिला आहे तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी आपल्या हातात सर्वच सामावलं आहे सगळा पुरुषार्थ आपल्या हातांमध्ये आहे हाच हात कोणावर उगारला तर पुरुषार्थ क्षणात नष्ट होतो मात्र चांगल्या कामांसाठी लावला तर पुरुषार्थ वाढतो मनुष्य असेल माझा हरी तर खाटल्यावर अशी अपेक्षा करत असेल तर तो आयुष्यभर रिकामाच राहील त्याला कोणीही किंमत देणार नाही भगवंत तरी आणखी काय काय देणार दोन हात दोन पाय ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रिय बुद्धी मन असे परिपूर्ण पॅकेज मिळूनही मनुष्य रडत राहतो भगवंतानं मला काय दिलं ही जाणीव होण्यासाठी प्रभाते करदर्शनम करणं गरजेचं असतं म्हणूनच लक्ष्मी कृपा कायमस्वरूपी हवी असेल तर रोजच्या दिनचर्येमध्ये हा एक छोटासा बदल नक्की करावा दररोज सकाळी उठल्या उठल्या करदर्शनम म्हणून कराग्रेव असते लक्ष्मी कर सरस्वती करमोले तू गोविंद प्रभाते करदर्शनम हा श्लोक आवर्जून म्हणावा कारण भारतीय परंपरेनुसार सकाळी उठल्यानंतर करदर्शन म्हणजे आपल्या हाताचं दर्शन घेणं शुभ मानलं जातं हा एक सोपा पण प्रभावी संस्कार आहे जो आपल्याला दिवसाची सकारात्मक सुरुवात करण्यासाठी प्रेरित करतो आता याची सुरुवात कशी करावी सकाळी जाग झाल्यावर सर्वप्रथम शांतपणे बसून आपल्या हातांच्या तळव्याकडे पहावं आपल्या हातांवर देवी लक्ष्मी देवी सरस्वती आणि भगवान श्री हरी विष्णू यांचा वास असल्याचं मानलं जात त्यानंतर कराग्रे वस्ते लक्ष्मी करमध्ये सरस्वती कर मुले तू गोविंद प्रभाते कर हा मंत्र उच्चारल्यानं दिवसाची सुरुवात सकारात्मक ऊर्जा आणि भक्तीभावानं करावी मंत्र पूर्ण झाल्यानंतर आपल्या हातांनी हलके चेहऱ्यावरून स्पर्श करावे यामुळे आपल्या शरीरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते करदर्शनम झाल्यानंतर देवाचं दर्शन घ्यावं आणि दिवसासाठी प्रार्थना करावी हा छोट असा विधी आपल्याला दिवसभर चांगल्या गोष्टी करण्यासाठी प्रोत्साहन देतोच करदर्शन हा एक साधा पण गहन संस्कार मानला जो आपल्याला आपल्या जीवनातील सकारात्मकता आणि आध्यात्मिक ऊर्जेची जाणीव करून देतो रोज सकाळी हा विधी आवर्जून करावा करदर्शनम सारख्या आपल्या परंपरेत लपलेल्या गुढ शक्तीचा उपयोग करून आपण आपल्या जीवनात अधिक आनंद आणि सकारात्मक वाढ करून घेऊ शकतो याचबरोबर उद्योगाचे घरी लक्ष्मी पाणीभरी असं म्हटलं जात एका जागी बसून दुसऱ्यांच्या सुखाची यशाची तुलना करून आपल्याला यश मिळत नाही मिळते मिळते ती फक्त निराशा अवश्य परंतु त्यासाठी प्रयत्नांची शर्त मनुष्याला करावीच लागते लक्ष्मी अतिशय चंचल आहे तिला आळशी लोक अजिबात आवडत नाही जिथे आळस आहे नैराश्य अपयश आहे तिथे ती घटिका भरेही थांबत नाही देवी लक्ष्मीची साथ सुटली की व्यक्ती रसातळाला जातो हीच बाब गृहलक्ष्मीच्या बाबतीतही म्हटले गेले ज्या घरात गृहलक्ष्मी सौख्यात नांदत नाही त्या घरात शांतता सुख समृद्धी नांदत नाही असंही सांगितलं जात हातात प्रचंड शक्ती आहे आता संकटांशी दोन हात करायचं की पण काढायचा हे मनुष्याच्याच हाती आहे ही जाणीव होण्यासाठी प्रभाते करदर्शनम नक्की घ्यावं देवी लक्ष्मी देवी सरस्वती आणि चैतन्यमूर्ती गोविंद सर्वांनाच प्रसन्न हो म्हणून या क्षणापासूनच म्हणा लक्ष्मी मध्ये सरस्वती करमुले तू गोविंद प्रभाते करदर्शनम तर मंडळी तुम्ही सुद्धा दैनंदिन दिनचर्येमध्ये प्रभाते करदर्शनम घेता का आणि त्याचे तुम्हाला काय सकारात्मक परिणाम जाणवलेत कमेंट करून नक्की सांगा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका